छत्रपती संभाजीनगरजवळील देवगिरी किल्ल्यावर मंगळवारी सकाळी भीषण आग लागली. किल्ल्याच्या परिसरातील गवत आणि झाडे जळून खाक झाली असून ऐतिहासिक वारशाला मोठा धक्का निर्माण झालाय. आग किल्ल्याच्या काला कोटमधून सुरू झाली आणि वाऱ्यामुळे ती वेगाने पसरली. जुने लाकडे, तुळे आणि सज्जेही आगीच्या भस्मात आता जाऊ शकतात. छत्रपती संभाजीनगरजवळील देवगिरी किल्ल्यावर मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास भीषण आग लागली. ही आग किल्ल्याच्या कालाकोटमधून सुरू झाली आणि वाऱ्याच्या जोरामुळे ती वेगाने पसरली. किल्ल्याच्या परिसरातील गवत आणि झाडे जळून खाक झाले असून ऐतिहासिक वारशाला मोठा धक्का निर्माण झालाय. किल्ल्याच्या बालेकिल्ल्याने चारही बाजूने आग घेतली आणि वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे बारादरीच्या छतावरील जुने लाकडी तुळे व सज्जेही जळण्याची शक्यता आहे. ही आग दरवर्षी उन्हाळ्यात लागणारी घटना बनली आहे आणि प्रशासनाकडून यावर योग्य उपाययोजना करण्यात आलेली नाही. आगीच्या या धक्कादायक घटनेचा आढावा घेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी छत्रपती संभाजीनगरमधून माहिती घेतली आहे. ही आग केवळ किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाला धक्का देत नाही, तर पर्यावरणही गंभीर परिणाम करू शकते. पाहुयात अमोल काळे काय अधिक माहिती देत आहेत.
छत्रपती संभाजीनगरमधील दौलताबाद म्हणजे देवगिरी या ठिकाणी सकाळी सुमारे दहाच्या सुमारास भीषण अशी आग या किल्ल्याला लागलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात की कशा प्रकारे आग या किल्ल्याला लागलेली आहे आणि यातच अग्निशामक दल देखील दाखल झालेला आहे आणि आग विझवण्यासाठी अग्निशामक दल हे कशा प्रकारे शर्यती प्रयत्न आपल्याला करताना दिसत आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे धुरांचा लोट आणि आग ही जास्त प्रमाणात फैलताना आपल्याला दिसते आणि यातच अग्निशामक दल तसेच स्थानिक पोलीस या आगी विझवण्यासाठी शर्यतीचे प्रयत्न आपल्याला करताना दिसत आहे. आपण हे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे अग्निशामक दलांच्या गाड्या या इथं तैनात झालेल्या आहे आणि आग विझवण्यासाठी अग्निशामक दल हे प्रयत्न करत आहे. नेमकं ही आग विझवल का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. देवगिरी किल्ला म्हणजे दौलताबाद या पर्यटक स्थळासाठी भेट देतात आणि पर्यटक या ठिकाणी किल्ला बघण्यासाठी आज येत आहे. मात्र या किल्ल्याला सकाळी आग लागल्यामुळं हे शर्यतीचे प्रयत्न हे अग्निशामक दल आपल्याला करताना दिसत आहे. यातच ही आग कशा प्रकारे विझवण्याचा प्रयत्न आपण बघतोय, कशा प्रकारे ही आग दौलताबाद किल्ल्याला लागलेली आहे. नेमकं ही आग विझवणार का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झालेला आहे.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.